हे निकिता, काय गं तुला अभ्यास नाही का?
हा. झोपू द्या ना.
अगं काय झोपती, अभ्यास करायचा. रात्री कुठे जाती? हा, रात्री झोपेलच राहती. उठ, का तब्येत बरोबर नाही धावली?
हा, नाही बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
हा.
अभ्यास करायचा ना आता आता शेवटचं वर्ष आहे ना तवाला आता.
हा.
आणि मग तुझी मम्मी काय करते?
असं नातमध्ये
काय करीत राहते घरात सारखी?
स्वयंपाक करीत होती वाटतं.
म्हणजे अजून स्वयंपाक आवरला नाही तिचा. अरे बारा वाजले नुसतं स्वयंपाकाचं क- काम आहे काय तुला नुसतं? हा, बाहेरचं काहीच पाहायचं नाही का?
काय करेन आता तरी, ऊन ऊन किती झालंय.
हो, राम राम सरपंच बसा.
राम राम. काय पुरी बरोबर लयच गप्पा चालल्यात.
नाही नाही, काय झालं, मी रानातून आलो आणि पोरगी झोपेल होती.
हां हां हां.
ते म्हणलं अभ्यास करायचं सोडून दिलं, पोरीचं काही दुखत आहे काय म्हणलं विचारावं.
बर.
पण ते म्हणे दुखत बिकत काही नाही, झोपली होती अभ्यास करायचं सोडून.
बरं, नाही हुशार आहे ती शाळेत.
नाही, हुशार एक नंबर आणते शाळेत.
हा, मला माहिती आहे ना.
पण तिला खर्चाचे काही कमी नाही करीत आपण. जेवढं फी म्हटलं, जेवढं तुला ॲडमिशन घ्यायचं ना तेवढं ॲडमिशन घे, टेन्शन घेऊ नको पैशाच्या बाबतीत.
बरोबर आहे. बरं, ते काल परवा काय तुमच्या नवरा बायकोच्या रस्त्यावर भांडणं, सगळ्या गावभर चर्चा चालली.
ते काय आता सर तुम्हाला सांगू का, मा बायकोचं तुम्ही नाही विचारूच नका.
काय मग लोक सगळे सांगतात भाऊ.
तिला फक्त आहे ना, तिला लवकर सांगितलं की तू घराच्या घरात भांडत जाय, पण असं रस्त्यावर गल्लीवर येत जाऊ नको.
हां. नाही, मला एक समजलं, ती घरात नाही भांडत, बाहेर बाहेर येऊन
हा, तिला बाहेर जगाला दाखवायचं राहतं.
असं ना.
हा, कमी कशी आहे बुवा असं भांडकुदळ.
ती हा हा भांडकुदळ काय बरं, शेजाऱ्या पाजाऱ्याबरोबर भांडणं, सगळ्या लोकांच्या तक्रारी आहेत.
हम्म, कमी नवरा नवऱ्याला कधी ताब्यात धरते. सांगा बरं आता क बरं किती वखत ठेवतो तिला मी सांगा.
मग नाही ठेचत नका जाऊ.
हा? हाणून मारू काय उपयोग आहे सांगा बरं.
नाही नाही, ते खांदा पडला आता तिला.
सवय झाली ना तिला ती असं.
हम्म. अवघड आहे भाऊ. लय खूप तक्रारी आहेत लोकांच्या, सगळ्या गावात तुमची चर्चा आहे. काय लोक म्हणतात बाबूरावची बायको काय नुसती भांडकुदळ आहे.
मग
बरं, ती घरात भांडा नका हो, पण ती बाहेर येऊन भांडती म्हणते.
घरात अहो पण चार बी तिच्या आड कोणी ऐकाय.
मग ते लोकांना ऐकणूक करते बुवा, असं आहे ते.
हा, म्हणजे नवऱ्याची इज्जत घालवायची.
हा, कसं का नाही केलं, तुला नाही सांगता येतं का आईला?
आता मग सांगते, नाही ऐकत, काय करू?
ते हा बरोबर आहे.
अहो या पूर्वी आता कॉलेज जाते भो, तिला सुद्धा लय मारी ती भांडते सारखी.
असं.
भांडे धुवू लाग, धुणं धुवू लाग.
हां.
ही पद्धत आहे का तिची? मग ही का आला नुसती बांगला ठेवायला आणली काय म्या?
नाही नाही, अवघड
हा, अजून स्वयंपाक होईल नाही, विचार करा सरपंच.
अवघड आहे.
बारा वाजले, भूक लागली.
असं.
हा,
तू तू नाही जेवली का अजून?
नाही.
आईला अवघड आहे बुवा तुमचं.
काय आहे ते बरं.
चला येतो जरा थोडंसं आता आवरा. तरी सगळ्या गावभर चर्चा आहे म्हणून मी म्हटलं चल चाल चालता.
म्हणजे एवढं सांगायला ते काय
अहो जिथं जे ज्या त्या चौकात जातोय सगळे लोक तीच चर्चा करतात. हा.
नाही.
सगळीच.
आता काय करतो, दरवाजा लावून घेतो, तिला बाहेरच काढीत नाही आता.
<laughs> बाहेर नाही काढायचं म्हणजे हा सर
नाही नाही, कारण लई चव घालवली तिने मावली हो.
बघा हो काय करायचं तुम्ही तुमचं ठरवा.
हम्म.
येऊ का?
हा या या असे लोक हसत्या पाहिले ना
तेच ना, किती चव गेली आता.
आता.
सरपंच येऊन डायरेक्ट सांगितलं त्यांनी आपल्याला.
हा, सरपंच सुद्धा हसूनच गेले.
गावभर
म्हणशील त्या बाबाला काय किंमत आहे, बायको किंमत त्याची र रस्त्यावर घाली ती.
गावभर चर्चा झाली सगळी.
आणि मग तूही ना तिला दापी जाय जर सांगा जाय नाही तर एक दिवस असं ठेशील ना आता घरात घालून तर तुला सांगतो. हा जाय तू वय, तिला ते पाठवू. अय शांते, अजून काय आहे ना
चला मम्मी, सगळे गावभर चर्चा झाली.
अहो मी ना मी सगळं ऐकलं तुमचं बोलणं, काय काय बोलत होते, उगला तुम्हाला दिवस. हा सगळ्या गावात डिंडोरा पिटायचं ना, डपडं वाजायचं ना, माई बायको अशी माई बायको तशी,
सांग नाही की सांग कोण आलं तर सांग.
अगं आता सरपंच येऊन गेले, ते पण सगळे तुझ्या नावाचे हे करून गेले.
सगळं.
म्हणले ही काय म्हणे बाई घरात भांडत नाही आणि सगळे रोडवर भांडती.
मग रोडवरच भांडलं पाहिजे, लोकांना दिसलं पाहिजे नवरा कसा आहे घरात.
अगं पण बाहेर कशाला चव घालती? काय करायचं ते चार भिंतीच्या आत भांडायचं ना.
काही नसते भांडत चार भिंतीच्या आतमध्ये. मला आहे ना घरात भांडणं नाही लागत, मला बाहेर भांडणं लागत आहेत. कारण का ते मा बाय ना सगळं काही आणून देत नाही घरात किराणा सामान काही.
सगळं तर देते आणून.
आणि तू का हात भरला होती का माझ्या कामाला? का ग तुला नस
मग मी अभ्यास सोडून ते काम करत बसू का? तरी करते ना दादा, करते का नाही मी?
ते एवढ तुझ्या एवढं
तिला काम सांगायचं नाही, तुला सांगेल ना मी एकदा. तिचा अभ्यास आणि ती शाळा कॉलेज करते.
डोक्यावर घ्या तिला डोक्यावर.
हा घेऊ दे माझ्या डोक्यावर.
आणि नवऱ्याच्या घरी गेली नाही ना आणली का पडली का मग पा मग लागल वाट.
हा ते पाहिजे मिळाल माही मी पाहिजे वा.
स्वतःच्याच पोरीला असं बोलत.
हा तुला स्वतःच्या पोराची सुद्धा काळजी नाही.
मला कोणाचीच काळजी नाही, समजलं ना? तुम्ही आहेत आहेत तसे तुम्ही दोघं मायले कर.
हा ना, हम्म तोंड करते नुसती.
मग काय तोंड केलं मी? काय बोलले?
मग मग काय करायचं तुला बाहेर बोकायची?
खरं बोल, खरं बोललं ना मिरची लागती मिरची.
हम्म
हा समजलं?
मिरची लागती.
आहेत तसे तुम्ही.
तोंड बंद करा अजून पण.
नाही करणार, काय करणार आहे?
ये बाई याच तोंड लागते बरं का. ठेसू का ठेसू का येईल आता?
मला पण येतं ठेसता, मी ठेशीन तोंड, समजलं ना?
यायला काही बायको आहे का काय गाडची?
आजकालच्या कोण नाही मार खात, आजकालच्या बाया ना कोणी मार नसते खात.
हा हा ना,
हा ते पहिला जमाना होता, ते ठेचायचं मारायचं ढोपटायचं, समजलं ना?
नाही ना आता ते बरं झालं, फक्त पाय पडायचे राहिले नवरे बायकायच्या.
हा का प्रेमाने बोलावं लागत नवऱ्यांनी पण, तेव्हा बायको आहे ना तेव्हा प्रेमाने राहते.
हा हा काय?
हा तुमचं कधी वचकच तोंड आहे.
हम्म
बरं ऐका, ते आपल्या घरात किराणा काही नाही, जा तेवढा किराणा घेऊन या. आणि टोपी तुम्हाला काय घरात ऊन लागत काय? हा टोपी बिपी घालून बसत आई.
मग मग बिगर टोपी जाऊ का मग?
मग आताच टोपी घातली तुम्ही तर.
अरे बाहेर ऊन किती आहे,
हम्म लय कवळा नवरा आहे बाय निबार दोडकं.
मग आजारी झाल्या परत म्हणशील ना.
हा जा आणा ते आपलं काम करीत जा, जे सांगितलं ते ऐकत जा.
हा कोण नेईल मला दवाखान्यात तू?
धरा हा ना किराणा सगळा.
किराणा
नाही दगड भरून आणा किराणा काय आणता?
बरं काय काय आणायचं सांग.
साखर, तेल, शेंगदाणे, साबुदाणा ते त्यांना माहिती, जे किराणावाले दुकानवाले का आपले, त्यांना सगळं माहिती, मला काय काय लागतं ते सगळं देते त्याच्यात किराणा.
हां हा का?
हा मी लिस्ट भाजीपाला घेऊन या, वांगे बटाटे सगळं आणा.
काही भाजीपाला आणायचं? वांगे, बटाटे, हा मुळे
हा मुळे नका आणू, ते नाही आवडत, ते नाही खात घरात कुणी.
नको. गाजरं?
अहो ते कशाला आणता तुम्हाला चाव,
अरे जेवणाबरोबर फ्रूट चांगलं राहतं तोंड लावायला.
तुमच्या जिभेला लय चावणं आहे. हा
बरं जाऊ का मग? येतो निकिता. हा.
लवकर या. कसं चाललं गेलं बाई, याला एक गोड बोलून
अगं मम्मी, स्वभावात बदल कर तुझ्या जरा. काय चार चौघात बाहेर भांडती रस्त्यावर, तुला पटत का बरं आहे? ते सरपंच येऊन गेले, किती का बोलून गेले.
नाचत होते मी. हा
अगं सगळ्या चौका चौकात तुमची चर्चा चालली, ते सांगून गेले सरपंच.
तुम्हाला ना मा काटा झालेला आहे, मीच घर सोडून जाते निघून.
अगं मी काय सांगू राहिले तुला, स्वभावात बदल कर, नको भांडत जाऊ असं.
हा बरं नाही भांडणार, जा अभ्यास करा वा पुढं.
कधीच काही चांगलं ऐकणार नाही.
ही एक पोरगी स्वतःला आहे का काय वळण, आपाप कपडे घाली ती, बोलायला गेलं का लय तिला मिरची लागती पोरगी तशी बाप. अयो कधी आला पांडू?
अय शांती, हे काय अंदाज कमून एकटीच बडबड करती?
अरे बाबा या नवऱ्याने ना तुला सांगते माही पुरी चव घालून ठेवली.
काय केलं?
हा घरात काही किराणा सामान नाही काय नाही, ते सरपंच आले का त्यांना माझं घराणं करतो, सारा गावभर त्याने डिंडोरा पिटवला की माई बायको अशी माई बायको तशी, सगळीकडे केलं.
हां,
तू क तू कधी आला?
अरे मी इकडं आलतो त्या शेजारी तिथं म्हैस बघायला.
हम्म. हा का?
आता म्हणलं चला ही धरा ते यावा उभे उभे भेटून.
हम्म. बरं आहे, तुला आठवण आली असेल माई.
अरे मग आठवण आले यावा लागत अधून मध्ये भेटायला.
काय चाललं तो, बरं आहे का?
बरं आहे बाबा, तुझं काय चाललंय?
हा का? काय नाही भाऊ.
हे असंच का?
अरे बाबा लय फसलं रे काम, तुला काय सांगू, उगाच ह्यो नवरा केला वांग इतभर.
मग तवाच म्हणत होतो माझ्या संग लग्न कर, पण नाही ऐकलं तुपल्या आईबापानी.
हा ना, माझ्या आई बापांनी ऐकलं, नस नशिबातच नव्हतं ना.
हा मग किती आपण राजा राणीवानी संसार केला असता तर सांग बरं.
मला लय पस्तावा येतो, काय करतो आता, आता पोरगी झाली धड लग्न करता येईना, सोडून देता येईना, काय म्हणतात ना.
हम्म, आणि सोडून न देता येणार त्याला. झाकली मुठ सव्वा लाखाची, ऐकायचं आणि द्यायचं सोडून.
हा ते आहे, आता जगाच्या लाज काय आहे, सगळं बदलून घ्यावं तर लागणच ना याला.
अरे मग आता तेव्हापासून मी आत लग्न सुद्धा केलं नाही. तो लग्न केलं त्या संग तर आणि तुला म्हणत होतो लग्न कर लग्न कर, पण तो ऐकलं नाही.
अयो हा का
आणि तो येते आई बाप नाही नाही दिला हे लग्न करून, अजून नाही केलं.
बाई, खरंच लग्न नाही केलं तू पांडू?
अरे त्या निमित्ताने तर तुला म्हशीचं दुधाचं निमित्त सांगून भेटायला येतोय.
भेट हा बाना करून बरोबर आहे.
मग आता काय करते
मला पण लय आठवण येते बरं का तुझी.
आता? या आठवण येऊन उपयोग काय सांग ना.
आणि शाळेत असताना आपण किती चिंच बोरा किती मज्जा आज्जा करायचो रे लहानपण आहे.
ते दिवस ते दिवसच वेगळे होते.
हा ना लहानपण.
ते एवढं एवढं परकरण लागा पोलकं घालायचे, तू शाळा द्यायची.
हा पवायला जायचो आपण, झाडावर चढायचं, त्या वेगळ्याच म्हणजे लहानपणीचं कसं आहे, वेगळ्याच आठवणी असतात आहे का नाही?
हा आता काय आता किती माझ्या ते आता विचारूच नको.
अशी दुसरे कोणी जर मुलं जर खेळत असले ना बारकाले, लगेच मला आपली आठवण येते. अरे जुनी आठवण येते, मला लगेच रडायला येतं.
जुनी आठवण येते ना. आता काय रडून काय उपयोग आहे सांग ना आता. आता जे पदरात पडलंय ते घ्यावा आता नशिबात मानून.
हा ते आहे. आणि तो लग्न मग आता तो लग्न हा का?
मी लग्न नाही करणार. तुला शब्द दिला होता ना.
अरे बाबा माझ्या आठवणीत जाशील उलटून तू.
ल जे जाऊ दे, पण तुला तर अधून मधून भेटायला येतोय ना मी.
हा ते आहे, भेटायला येतं.
बस तुला भेटलं म्हणजे मला समाधान वाटत.
हा जाऊन दे.
चला आला दिवस कडाला न्यायचा.
आपलं आपलं लग्न नाही जरी झालं तरी मनाने आपण आहे ना एक.
हा पण मनाने तर एक आहे ना.
मनाने एक आहे, बरोबर आहे.
पोर कितीला म्हणली?
पोरगी बारावीला आहे माझी. आणि ऐक ना, माझा नवरा आहे ना येईन बरं का, अवचित असतो, असा लपतो चोरावानी बघतो इकडं तिकडं. मागं त्याने मला असंच पकडलं होतं बरं का, मी बोलताना कोणासंग बोलत होते काय माहीत भाऊ.
कोणा संग?
अरे बाबा ओळखीचे पाळखीचे लोक असते, शेजार पाजार, तोंड भरून बोलावं लागत दोन शब्द प्रेमाने. हा सांग बरं, येईन बरं का तो, यायचा टाइम झाला बरं का माझा नवरा. अरे आले ते अचानकच येत असते पांडू. आता तुला बरं कुठं, चल बरं.
कुठं रपू?
अरे काही त्याला बाथरूम मध्ये कुठं पण बाबा.
आणि मी जाऊ कसा?
अरे जाऊ कसं काय, मला लय मारीन ते तुझ्यामुळं.
अरे पण मी जाऊ कसा?
चल मी तुला नेऊन सोडते, चल चल चल.
अरे शांते, शांते.
आले का बाई?
हा आलो ना.
आलं ग किराणावरून मस्त.
अरे ऊन ग.
हा ऊन लय लागलं तुम्हाला.
बरं हे बघ, हा किराणा आणलाय.
हम्म.
हे बघ, हे गोसाळे आणले आपल्याला घरी लावायला बी.
मी म्हणलं हे काय याची काय भाजी करायची का?
नाही नाही नाही, घरी लावून आपल्याला पाणी आहे ना.
हा हा आहे बोर पाणी
हा बोरचं, मग याच्यात बी निघतील. काय ना वीस रुपयाला दिले एवढं, वीस रुपयाला.
कितीला? हा का?
हा आणि हे बघ तुला आहे ना, हे बघ खाऊ आणला पाय.
आ, ते नाही जाऊन द्या. हा
आणि हे बघ याच्यात किराणा आहे. ते काय झालं की बाय माग थोडे पैसे होते आणि तो किराणा मा- मालक नव्हता, त्याची बायको होती, तो काय उधार द्यायना.
हम्म. अहो तुम्हाला लय ऊन बिन लागलाच नाही ना?
अरे लय ऊन.
हा ठेवून देते ऐका.
बरं मी काय म्हणतो, हा किराणा ठेवून दे आता. काय?
बरं तेवढे ना मोटर चालू करून या, मला ना कपडे धुवायचे, पाणी नाही हौदात.
ए शांत आहे बाय, कोण कोकत आहे का?
अहो मांजर आहे, कोण कोकत आहे? मी नवीन मांजर नाही घेतली का?
कधी?
कालच घेतली मी एक मांजर त्या बाईकडून शेजारच्या.
हा का?
हा लय भारी.
बरं मी काय म्हणतो, मी नाही जाणार ते हाऊस बी तूच बरं.
हा
मला ना उन्हाचा लय कंटाळा आला, मी आता उन्हात उन्हात आलोय.
अहो मी तुमच्या रात्री पाय बी दाबी नेट बीट काय तुम्ही दमले असताना नको.
नाही नको, काय नको, दाबूच नको पाय.
चला चला तेवढं या मोटर चालू करून.
अरे तुलाच नादी गुज लावून राहिली का मला?
लाडी गुड लावते म्हणजे रोजच बोलणार ना आता.
मग आताच किराणा घेऊन आले उन्हा तानामध्ये, लगेच इकडं किराणा कुठं ठेवला तर लगेच म्हणते मोटर चालू करायला जा.
अहो ते शेजारचे पोरग आलतं ना, ते बारक टाबर, ते एवढंच ईद भरत, आणि ते मोटर चालू हे केलं त्यांनी, नळ चालू केला आणि सगळं पाणी धपाधप गेलं.
काय वाजले पाहिजे घरामध्ये.
अहो निकिता असेल घरामध्ये आतल्या रूम मध्ये अभ्यास करते. मी तिला आताच म्हणलं जा तू अभ्यास कर म्हणून, ते पप्पा गेलेले किराणा सामान आणायला.
आणि ते नळ चालू केलं त्या पोराने शेजारच्या, मग तू काय करत होती घरात?
हम्म. काय नाही बसले मोबाईल पाहत नाही.
म्हणजे गेलं ना पाणी वाया का?
गेलं तर गेलं, कुठं आपल्याला काय एकच पाणी आहे का? फुकटचंच पाणी नाही घरी बोरचं.
बरं वय मग तू जावे बटन दाबून दे वय.
चला ना तुम्ही, चला ऐका ना, चला उठा.
काय चाला ना काय चाला ना. मी नाही जाणार. हा मी लय थकून आलोय.
अहो असं काय करता?
बरं मी काय म्हणतो, मी येतो घरात पाहून काय करते निकिता.
हो मी जाते घरात, तुम्ही कशाला जाता?
म्हणजे ते घर मावाले मला कावर जा जायची चोरी?
काय नाही. अहो ते लेकरू अभ्यास करताय का डिस्टर्ब करता तिला?
नाही नाही मी येतो पाहून.
नका जाऊ ना, नका जाऊ, बसा इथं.
म्हणजे ए जात जागे अडपाना करे ते तू काय इकडं सात हा बोके आहे काय? अरे हा दड दड व्हायचं आता.
हा का?
आणि मग
क- कधी आला रे पांडू तू?
आता एवढ्यात आलो घरी.
इकडे कुठला हा कुठला आहे?
मी तर तुमच्या पाशीच होते.
इथलं शेजारचा आहे मी.
मी इकडे काय आलता?
ते आलतो वहिनीला भेटायला.
वहिनी?
हा म्हणजे त्यांना भेटायला आलतो.
अरे पण तो नाही नात गोत भावाला काही कस काय भेटायला आलता?
काय आहे ते मागचे किराण्याचे पैसे राहिले होते त्यांच्याकड, तर मला त्या दुकानदाराने पाठवलं होतं, म्हणला त्या शांता वहिनीकडून आपल्या किराण्याची उधारी घेऊन ये.
मग ते किरण दुकानात कामाला आहे का?
तिथं कामाला मी पाटलाकड.
हा का?
हा.
तू का बरं गच किती त्याला मास काय दाबीत त्याला?
कुठं काय?
अं, शांता वहिनी ते तेवढी किराणा दुकानाची उधारी द्या, त्या मा दुकानदाराने मला पाठवलंय उधारी आणायला.
काय किराणा दुकानाची?
हा
हा उधारी होती.
अरे भाऊ सगळा किराणा मी आणतोय, दळण दळून मी आणतोय, ती कधी किराणा दुकानात जात नाही आणि तू मग किराणा दुकानाची उधारी न्यायला आलाय.
हा लय दिवसाची पडलेली होती उधारी, त्याच्यामुळे तो आला घ्यायला उधारी.
बर तू कधी गेली दुकानात आणायला?
मी का?
हा तू तर मलाच प्रत्येक टाळायला पाठवते ना.
हा
आणि मग
ते नाही का मागच्या दीपावलीच्या दिवशी किराणा संपला तेव्हा आले होते तुम्ही.
तवाच होत.
हा राहिलेलं होतं काहीतरी सामान, तर काहीतरी साडेसातशे रुपये उधारी असं मला दुकानदार म्हणला. मला म्हणला जाय पांडून तेवढी आपली शांता वहिनी कोण उधारी घेऊन ये.
नाही हो नाही काही उधारी नाही मावाली. काय चाटा मारून राहिला तुम्ही पण? तो नेमकं काय इकडे यायचं काय कारण काय?
कुठं काय कारण आहे
हा मग कोण आहे नेमका?
सांग ना.
फुस काय करते अशी कोणाखाली?
काय
अरे चाललंय काय?
सांग ना बाबा तू आता काय ते.
ऐका ना, ही आणि मी एका वर्गात होतो
काय?
लहानपणी, पहिले ते पाचवी पर्यंत होतो आम्ही एका वर्गात.
लहानपणी. मला हिच्या संग लग्न करायचं होतं, हिच्या आईबापांनी लग्न तुमच्या संग करून दिलं.
हा
आम्हाला तेव्हाच करायचं होतं दोघांना लग्न.
मग
तेव्हापासून मी लग्न केलं नाही अजून.
मग का नाही केलं?
हिनं नाही ना केलं माझ्या संग,
मग तेव्हा तिच्या बरोबर करायचं ना भाऊ.
हिच्या आईबापाने नाही ना केलं.
तेव्हापासून बिगर लग्नाचा आहे मी. मग मी काय करतो आपलं अं, काय बहाणा करून अं, इकडं
भेटत
भेटायला येतो का?
भेटायला येतो. हा
मग तुमचं काय प्रेम आहे काय?
आ, तसं म्हणा, पण आता काय लग्नच नाही झालं ना, मग आमचं काय करू आता?
हा मग लावायचंय का?
दो
आता कसं तुमच्या संग झालं, कोण लग्न लावीन आता?
दोघात आला आणि तिसरा.
नाही मी काय आता ऐकतो भाऊ, मी एक तर वैतागलो हिला.
हा
तर तुम्ही ना कायद्यानुसार आहे ना घटस्फोट घेतो, तो लग्नाचा खर्च मीच करतो वाटलंच तर. वराड तवाल होईल ना त्याला जेव मी घालतो.
असं नका करू पाहुणे, एवढा ठोस निर्णय नका घेऊ.
अहो मग आता हे कवर असं सांगा बरं. हा हाय मला एक मुलगी आहे, काही टेन्शन नाही घ्यायचं. हा मी त्या पुरीचं लग्न करेल व्यवस्थित. हा निकिता, ए निकिता,
हा दादा,
अगं तो हे पाहिलं का?
ऐकलं मी सगळं, आता तेच ऐकत होते.
ऐकलं ना? मग आता काय देतो मग तिला देव देऊन टाकी डायरेक्ट, कारण त्याही भाऊचं लग्न होईल नाही, मग तो तरी आनंदाने राहील व्यवस्थित.
हे पहिले पण एक दोनदा आलेले आहेत, मी बघितलं होतं त्यांना, पण मला वाटलं असं कोणी शेजारी पाजारी.
म्हणजे पहिला येत होता का?
मी सांगितलं नाही तुम्हाला.
अगं तू माझ्यापासून लपून ठेवलं.
मला वाटलं परत भांडणं होते ना तुमच्या दोघांचे.
हा तू बांधणाला बिल आहे ना, बरोबर आहे. मग जाऊ दे, तू राय माझ्याजवळच. हा मी तो हाजी गाजी लग्न करून देईल,
मी तुमच्यासोबतच राहीन.
अ अ भाऊ ऐका ना, माफ करा मला, मी
राहशील ना?
हा
परत इकडे येणार नाही. तुमचा नवरा बायकोचा सुखाने संसार चाललाय ते चलू द्या. मला माफ करा, मी परत आता असं करणार नाही, मी इकडे येणार नाही. माझ्याकडून चूक झाली आता.
चुकलं माझं, चुकलं माझ्याकडून, मला माफ करावं तुम्ही.
अरे भाऊ पण तुला वेळेस आला रे, महापुरीनं सुद्धा पाहिलं रे.
चुकलं माझ्याकडून,
हा
काय बर का ते जुन्या आठवणी त्या प्रेमाच्या ह्याच्यात मी यायचो. माझं एक तर लग्न झालं नाही, हिचं आणि माझं लग्न होणार होतं पण हिच्या आईबापाने केलं नाही, त्या मोहापायी मी इथपर्यंत यायचो. मी तिला फक्त भेटायचो, बोलायचो आणि जायचो. आता काय आहे, मला माफ करा, मी परत इकडं तुमच्या घराकडे सुद्धा येणार नाही. आणि शांते मला माफ कर, मी परत इकडं तुझ्या घराकडे सुद्धा फिरकणार नाही.
त्यामुळं झालं. चांगला सुखा समाधान संसार चालला होता आमच्या दोघाचा, आला तुम्ही आमच्या दोघाचा तिसऱ्यात तू पांड्या.
पाहुणे मला माफ करा, मी परत तुमच्या इकडे येणार सुद्धा नाही. आणि तुमचा सुखी संसार चालू द्या. आणि शांते जरा तो तडफडकड स्वभाव आहे ना, जरा सुधर. मी ऐकलंय तुझ्या तोंडाहून, एवढा सोन्यासारखा नवरा आहे तुला, आणि कशाला त्यांचे सगळं भांडत असती रे?
आमच्या घरात आमचं चालत असतं, तुला काय करायचं?
अरे एक एक मित्र या नात्याने बोलतोय शांती मी. हा आपलं तसं काही नाही, मी फक्त येऊन प्रेमानं बोलायचं तुझ्या संग. पाहुणे मला मोठ्या मनाने माफ करा आणि तुमच्या बायकोला माफ करा.
हा, आमचं तसं काहीच नाही.
आता संसाकाळ लग्नाला पोरगी आली हो तुमच्या, चुकलं माझं, मी परत तुमच्या घराकडे येणार नाही, तुमच्या संसारात डोकणार नाही, नाही येणार.
परत येऊ नको भाऊ. हा हा निघ निघ आता तू.
येऊ का दादा?
अहो ऐका ना, मला आहे ना माफ करा. आमच्या शाळेत म्हणजे नाही का लहानपणापासून आम्ही एकत्र होतो ना, त्याच्यामुळं तो नाही का यायचा जायचा बोलायचा माझ्या संग. आमचं तसं काहीच नव्हतं दोघांचं.
तू त्याच्यामुळेच दादा संग भांडणं करायची ना?
त्याच्यामुळं
मग तुला त्याचं शाळेतलं पहिलं ध्यान येत असेल, त्याच्यावर तू माशी मांडायची ना?
हा, त्याच्यामुळं थोडीच थोडंफार नाही का डोक्यात सणक आल्यावर व्हायचं मला.
हा. मग सण किती का अजून तुला?
येते थोडी थोडी, जाऊन द्या तुम्ही माफ करा मला नाही की मला माफ जाईन आता, नाही भांडायची हो तुमच्या संग मी.
आता हे तुझी सण कवा जाईल? हा ना?
हा, नाही भांडायची.
हां हां हां.
मला माहित होतं एवढं चांगला नवरा माझा आहे ते.
पाय निकिता, पाय तू आई कशी वागती. हा.
जाऊ दे, तसं काय नव्हतं म्हणत.
आणि त्या बिचाऱ्यानं अजून लग्न केलं नाही हिच्या पायी, आणि तो इथपर्यंत यायचा भेटायला, तरी मला कळून दिले नाही.
बरं जाऊन द्या ना, ते लहानपणचं होतं ना आमचं, आता द्या ना सोडून ते कवर
अरे पण तो आता पाय ना कसा झाला आदरचा गदड.
ते कवर धरत बसता.
हा? तरी येतोय भेटायला, मग तो लहान होता तवा.
मग येत असेल त्याला आठवण माझी, म्हणून आला असेल तो का.
हा का?
आता माफ करा ना, आता आता नाही येणार तो आपल्या.
अरे आपली लग्नाजोगती पोरगी झाली, जरा याचा विचार करायचा. हा का घरापर्यंत बोलायची?
आता नाही यायचा तो. आता मी त्याला सांगणार मी येऊ नको म्हणून माझ्या घरी. तो पण बोलला नाही का हो त्याच्या तोंडात मी नाही येणार म्हणून मला.
त्याचा फोन नंबर एक दोघ डायरेक्ट ब्लॅक टाकून दे.
नाही फोन. हा टाकते टाकते, ब्लॅकलिस्टला टाकते मी.
जर परत जर दिसला त्याचा फोन बिन, जर दारात दिसला. हा.
हा.
चला निकिता, अभ्यास कर, चल.
करा माफ आता.
चला चहा करू.
हा चाल, चहा कर, चाल.